दरवर्षीप्रमाणे यंदाही ठाण्यात कोपिनेश्वर न्यासच्या वतीने नववर्ष स्वागत यात्रेचे आयोजन करण्यात आलं होतं. ठाण्यातील कोपिनेश्वर न्यासच्या वतीने ठाण्यात आलेल्या कोपनेश्वराची पालखी जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या खांद्यावर देण्यात आली होती. युती आणि आघाडीने देखील या शोभायात्रेमध्ये सहभाग घेतला होता. तर लोकसभा निवडणुका पाहता युतीच्या वतीने यंदाची गुढी विजयाची गुढी असणार आहे असे एकनाथ शिंदे यांनी सांगितले. तर दुसरीकडे आघाडीच्या वतीने देखील मोठ्या उत्साहात विजयाची गुढी उभारू असे ठाणे शहर अध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे उमेदवार आनंद परांजपे यांनी सांगितले आहे. या शोभायात्रेत कोपनेश्वरांची पालखी बाजारपेठेतून जांभळी नाका येथून राममारुती रोड मार्गे तलावपाळी परिसरात या यात्रेत सर्वच प्रकारची जनजागृती करणारे चित्ररथ सहभागी झाले होते. यंदाचं स्वागत यात्रेचं अठरावे वर्ष होतं. या यात्रेत ठाणेकरांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाच्या वतीने आयोजित स्वागत यात्रेचा सर्वच ठाणेकरांनी सहभाग घेतला. श्री कोपनेश्वरांची पालखी चिंतामणी चौक या ठिकाणी आली असता जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे, ठाण्याचे महापौर मीनाक्षी शिंदे सह युतीचे विद्यमान खासदार राजन विचारे, भाजपचे आमदार संजय केळकर यांच्यासह आघाडीचे उमेदवार आणि राष्ट्रवादीचे ठाणे शहर अध्यक्ष आनंद परांजपे, माजी खासदार संजीव नाईक हे देखील सहभागी झाले होते. या यात्रेत चित्ररथाच्या रूपाने या शोभायात्रेत सहभागी झालेले खास करून दुचाकीवरून पारंपरिक पद्धतीने नऊवारी साड्या परिधान करून बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. मतदान आपल्या हक्काचे अशा प्रकारचा संदेश देत होते. तसेच वृक्ष संवर्धन, सौर ऊर्जेचा वापर, वारकरी संप्रदाय दिंडी, मलखांबची प्रात्यक्षिक असे एकूण चाळीसहून अधिक रथ सहभागी झाले होते. ठाण्यातील चौका चौकातून या स्वागत यात्रेचं ठाणेकर स्वागत करीत होते. तसेच यंदाची गुढी विजयाची गुढी असणार आहे असे एकनाथ शिंदे यांनी सांगितले. तर दुसरीकडे आघाडीच्या वतीने देखील मोठ्या उत्साहात विजयाची गुढी उभारू असे ठाणे शहर अध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे उमेदवार आनंद परांजपे यांनी सांगितले आहे.
नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या, हिंदू नववर्षाच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावो अशा मनापासून शुभेच्छा. कोपिनेश्वर मंदिर न्यासच्या वतीने गेले अठरा वर्ष ही शोभायात्रा या ठिकाणी निघते. या शोभायात्रेमध्ये विविध संस्था, अनेक शाळा, अनेक चित्ररथ आणि त्या चित्ररथांच्या माध्यमातून राष्ट्रीय एकता, एकात्मता आणि पर्यावरण विषय, समाज समाज प्रबोधनाचे विषय आणि समाजाला चांगले संदेश देणारे विषय या चित्ररथांच्या माध्यमातून, देखाव्यांच्या माध्यमातून या ठिकाणी संदेश दिले जातात. आणि म्हणूनच ही आगळी वेगळी शोभायात्रा आणि या शोभायात्रेची आतुरतेने ठाणेकर वाट बघत असतात आणि तमाम ठाणेकर या शोभायात्रेमध्ये सहभागी होत असतात, हे याचं वैशिष्ट्य आहे आणि म्हणून मी सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. संपूर्ण ठाणे जिल्हा, महाराष्ट्र, संपूर्ण देशभरामध्ये युतीची गुढी मोठ्या मजबूतीने उभी राहील आणि पुन्हा एकदा या ठिकाणी युतीचं राज्य या नवीन वर्षामध्ये येईल.
मला वाटतं सर्वप्रथम मी नवीन वर्ष आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज खऱ्या अर्थाने नऊ वर्षाची सुरुवात या पाडव्याने होते आणि प्रत्येक लोक ह्या सणाची वाट बघत असतात आणि खऱ्या अर्थाने ठाणे शहर एक सांस्कृतिक शहर आहे आणि या सांस्कृतिक शहराची परंपरा जपण्याचं काम हे सर्व आम्ही लोक करतोय आणि खऱ्या अर्थाने या ठाणे शहरामध्ये या नवीन वर्षाची सुरुवात सर्व ठाणेकर एकत्र येऊन ह्याची सुरुवात करतात आणि खरं खरोखर आनंदाचा असा क्षण आहे. मला वाटतं Shiv Sena, Bhajap, R P I आणि सर्व युती एवढी भक्कम आहे की या देशामध्ये परत एकदा मोदी सरकार येणार आहे, केंद्रात येणार आहे, राज्यात सुद्धा येणार आहे आणि खऱ्या अर्थाने आज या देशाला आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब परत एकदा या लोकसभेवरती आणि या सर्वांवरती खऱ्या अर्थाने विकासाच्या कामासाठी, देशाच्या सुरक्षिततेसाठी परत एकदा मोदी सरकार येणार आहे.
गुढीपाडव्याच्या, हिंदू नवीन वर्षाच्या, चैत्र नवरात्रीच्या ठाणेकरांना शुभेच्छा देतो. येणारं वर्ष ठाणेकरांसाठी सुखाचं, समृद्धीचं, भरभराटाचं जावो आणि ठाणेकरांना हे आग्रहाने विनंती देखील करेन की येणाऱ्या वर्षामध्ये आपलं शहर हे पुन्हा एकदा प्रगतीपथावर जाण्यासाठी ठाणेकर सज्ज आहेत, हा विश्वास मला आहे. आघाडीची गुढी विजयाचीच असेल हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे, त्यामुळे आपण निश्चिंत राहा. ठाणेकर हा विचार करून निर्णय योग्य वेळेला योग्य घेईल.
मला दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा आपल्या ठाणेकरांच्या या नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या सणानिमित्तानं सहभागी आम्ही होत असतो आणि माझे सहकारी आनंदजी परांजपे आणि आम्ही सर्व लोक नवीन ठाण्याच्या अनुषंगानं आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो की यावेळेस ठाणेकर परिवर्तन करतील आणि जसं दोन हजार नऊला त्यांनी या ठाण्यामध्ये एक परिवर्तन केलं होतं, तीच परिवर्तनाची या ठिकाणी नांदी घडेल असा मला विश्वास वाटतो. निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला सर्व गोष्टींची नाविन्यपूर्ण अशी गोष्ट बघायला मिळेल आणि आम्ही सर्व तत्पर आहोत त्यासाठी.
Thane Batmidar वृत्तवाहिनीच्या वतीने सर्व नागरिकांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
Bureau report Thane, Thane Batmidar. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी ठाणे बातमीदार वृत्तवाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खाली असलेल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स देखील करा. तसेच नव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता nine eight one nine seven seven eight four zero three. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेला ठाणे बातमीदार वृत्तवाहिनीच्या मेल I डीवर देखील आपल्याला संपर्क करता येईल.